Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महावितरणच्या मोशी शाखा विभाजनाला हिरवा कंदील, आमदार महेश लांडगे यांच्या पाठपुराव्याला यश. भोसरी विधानसभा मतदारसंघातील महावितरण संदर्भातील विविध प्रलंबित विकास कामांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळाने महावितरण महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. मोशी उपशाखेचे विभाजन करण्याच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे. भोसरी आणि परिसरातील वीज पुरवठा सक्षम करण्यासाठी आमदार महेश लांडगे यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. महावितरणचे संचालक विश्वास पाठक यांच्यासोबत मे दोन हजार पंचवीसमध्ये महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती. त्यानंतर विधानसभा अधिवेशनातही भाजपा महायुती सरकारचं लक्ष वेधलं होतं. त्याची फलश्रुती आता होताना दिसत आहे. आमदार लांडगे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चौदा नंतरच्या काळात समाविष्ट गावांमध्ये पायाभूत सोयी सुविधा सक्षम करण्यासाठी गती मिळाली. त्यामुळे चिखली मोशी चऱ्होली रेसिडेन्शियल कॉरिडॉर विकसित झाला. परिणामी वीज ग्राहकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे महावितरण नवीन उपशाखा आणि मनुष्यबळ निर्मितीची आवश्यकता होती. भविष्यातील पंचवीस ते तीस वर्षांचा विचार करून नवीन शाखा निर्मिती करण्यात आली आहे. समाविष्ट गावातील शाश्वत विकासावर या निमित्तानं शिक्कामोर्तब झालं आहे. भोसरी उपविभागीय दोन कार्यालय अंतर्गत मोशी शाखेचं विभाजन करण्याच्या प्रस्तावालाही महावितरण प्रशासनानं मान्यता दिली आहे. नवनिर्मित बोऱ्हाडेवाडी शाखेमध्ये कर्मचारी व अधिकारी संख्या वाढणार आहे. त्यामुळे बोऱ्हाडेवाडी, बारणे वस्ती, गायकवाड वस्ती, नागेश्वर नगर, बोराटे वस्ती, संजय गांधीनगर, बनकर वस्ती भागातील वीज पुरवठा सुरळीत व अखंड ठेवण्यास मदत झाली आहे. या नवीन शाखेअंतर्गत अंदाजे तीस हजार ग्राहक संख्या आणि पूर्वीच्या मोशी शाखेअंतर्गत अंदाजे वीस ते तीस इतकी ग्राहक संख्या आहे. त्यामुळे शाखा विभाजनाचा प्रस्ताव ठेवला होता, त्याला मान्यता मिळाली आहे. शहराची वाढती लोकसंख्या आणि वीज ग्राहक यांचा विचार करता वीज पुरवठा यंत्रणा सक्षम करण्याची आवश्यकता आहे. वाढत्या वीज मागणीनुसार वीज वितरण इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करत आहोत. यापूर्वी इन्फ्रा एक आणि इन्फ्रा दोनची कामं सुरू झाली. त्यानंतर चऱ्होली शाखेचं विभाजन, भोसरी शाखेचं विभाजन आणि आता मोशी शाखेचं विभाजन करून प्रशासन आणि यंत्रणेवरील ताण कमी करण्याचा प्रयत्न आहे. मनुष्यबळ निर्मिती आणि आर डी एस एस योजनेतून निधीची उपलब्धता झाल्यामुळे वीज पुरवठा सक्षम करण्यास मदत होत आहे. प्रशासनानं आता मंजूर प्रस्तावानुसार कालबद्ध नियोजन करावं आणि कामाला सुरुवात करावी, अशी अपेक्षा यावेळी आमदार महेश लांडगे यांनी आपली प्रतिक्रिया देताना व्यक्त केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.